अहिल्यानगर शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक तात्काळ खाली करून मोकळे करण्यासंदर्भामध्ये अहिल्यानगर महानगरपालिका आयुक्तांनी संबंधित संघटनेला कळवलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर आज तथागत बुद्धिस्ट सोसायटी संघटनेच्या वतीनं महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन देत स्मारक खाली करण्याच्या विरोधात महापालिकेमध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी संघटनेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, टिळक रोड, अहिल्यानगर या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून मोकळ्या अवस्थेमध्ये हे असून त्यात गेल्या काही दिवसांपासून न्यासाच्या माध्यमातून विविध उपक्रम समाजाच्या या ठिकाणी बाल भिक्खू संघ आणि भंते राहत असून समाज उपयोगी कामं करत आहेत. शिक्षण घेत असून महाराष्ट्रातील धम्मगुरू या स्मारकामध्ये येतात आणि त्यांची या ठिकाणी राहण्याची इतर धर्मव्यवस्था होते. त्यामुळे ही जागा मोकळी न करता समाजोपयोगी कार्यासाठी संघटनेला कायदेशीर उपलब्ध करून द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. त्याचबरोबर मागणी मान्य न झाल्यास महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटतील असं यावेळी पदाधिकाऱ्यांनी सांगितलं.
काल सोळा डिसेंबर ही हरेगाव या ठिकाणी धम्मपरिषद होती आणि त्या धम्मपरिषदेसाठी मी त्या ठिकाणी उपस्थित होतो, भिक्खू संघ उपस्थित होता. तर त्या ठिकाणी मला माननीय आयुक्त साहेबांचा काल मला दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी कॉल आला. सदर्व म्हटले, कांबळे साहेब तुम्ही आंबेडकर स्मारक खाली करा. मी म्हटलं साहेब काय झालं? साहेबांनी मला म्हणे मला बाकीचं काही सांगू नको, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ते आंबेडकर स्मारक तू खाली कर, तू ते कुठं तुला व्यवस्था करायची ती व्यवस्था कर, ते खाली कर, मला बाकीचं काही सांगू नको. मी साहेबांना विनंती केली बा तिथं आमचे बाल भिक्खू राहतात, भंतेजी राहतात, मी कुठे जायचं, अनाथ मुलांचं मी त्या ठिकाणी सांभाळ करतो आणि त्या ठिकाणी फक्त भिक्खू संघच राहतो. तर ते म्हणे मला बाकीचं काही सांगू नको, मला ती वास्तू खाली करायची आणि मला दुसऱ्याला द्यायची आहे. मी म्हणलं साहेब दुसऱ्याला का द्यायची आहे? तर मी सदर्व तुम्हाला दोन हजार बावीसला म्हणजे पाच सहा दोन हजार बावीसला मी तुम्हाला रितसर मागणी केलेली आहे की सदर्व समाजाच्या हितासाठी, समाजाच्या कल्याणासाठी ही जागा मला महानगरपालिकेने जशी तुम्ही इतर समाजांना जागा दिली तशी त्या पद्धतीने मला माझ्या समाजकार्यासाठी ती जागा हवी आहे. त्यानंतर मी सतरा अकरा दोन हजार बावीस रोजी पुन्हा त्यांना पत्रव्यवहार केला की सदर आयुक्त साहेब त्या ठिकाणी त्यावेळेस उपायुक्त होते आणि शंकर गोरेजी आयुक्त साहेब होते, त्यांनाही मी त्या सगळ्यांनी विचारणा केली की त्यांना मागणी केली, त्यांनी मला त्या ठिकाणी रितसर मागणी केली. त्याच्यानंतर त्यांनी माझ्याबरोबर कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार आजपर्यंत केला नाही. तर काल मला त्यांनी डायरेक्ट त्या ठिकाणी सांगितलं की ही जागा खाली कर. त्या ठिकाणी बाली लहान मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेतात, जे मुलं अनाथ आहेत, ज्या मुलांना आई नाही, वडील नाही किंवा कुणाला वडील नाही, अशा मुलांचा सांभाळ त्या ठिकाणी मी बौद्ध धम्माच्या माध्यमातून करत आहे. त्या ठिकाणी बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करत आहे. बौद्ध धम्माचा रथ, निर्वाण रथ त्या आंबेडकर स्मारकामध्ये पार्किंगला असतो. तिथं कुठल्याही प्रकारची ट्रॅव्हल्स, कुठल्याही प्रकारचे खोल्या भाड्याने कुठल्याही प्रकारचं काय होत नाही. तर त्या ठिकाणी महाराष्ट्रामधील इतर भिक्खू संघ, मग भीमा कोरेगाव असतील आणि खारेगाव असतील किंवा चौदार तळ्याचा सत्याग्रह असेल, तर असे नागपूरहून विदर्भातून येणारे लोक आंबेडकर स्मारकामध्ये त्या ठिकाणी आश्रय घेतात आणि त्यांची त्या ठिकाणी आम्ही चांगल्या प्रकारे देखभाल करतो. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे, महानगरपालिकेने जशी इतर समाजाला, प्रत्येक समाजाला मंदिर बांधण्यासाठी, मस्जिद बांधण्यासाठी, विहार बांधण्यासाठी अनेक प्रत्येक समाजाला जागा दिली, तर माझी सुद्धा त्या ठिकाणी प्रामुख्याने मागणी आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकही बुद्ध विहार नाही, तर बुद्ध विहारासाठी त्या ठिकाणी प्रामुख्याने ही जागा त्यांनी उपलब्ध करून द्यावी अशी या ठिकाणी.
आंदोलन केलं, आयुक्तांसमोर घोषणा दिल्या, काय कारण आहे, काय मागणी आहे?
हा काल अ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक टिळक रोड येथे आमचे अ, बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी आमचे तिथं भंतेजी, बाल भंते, भंतेजी आणि बौद्धाचार्य यांचं तिथं वास्तव्य आहे. खरं पाहायला गेलं तर ती जागा ही पालिकेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या स्मारकासाठी दिलेली आहे. आणि काल आयुक्तांनी संजय कांबळे यांना फोन केला की बुवा तू हे सगळं अ, बाहेर काढ, बौद्ध भंतेजी ते सगळे तुम्ही बाहेर काढा, इथून तुमचं सामान काढा. त्यांना कुणीतरी काहीतरी चुकीची माहिती दिली की इथं ट्रॅव्हल्स लावतात, अ, इथं खोल्या भाड्याने देतात, परंतु असा कोणताही प्रकार तिथं नाहीये. उलट आयुक्तांनी याच्यात लक्ष घालून ती महापालिकेची वास्तू वास्तू आहे, प्रत्येक समाजाला महापालिकेने जागा उपलब्ध करून दिल्या त्यांच्या धर्मासाठी, त्यांच्या मंदिरांसाठी. परंतु आमची अ, शहराच्या ठिकाणी अशी मोठी जागा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, तिथून आमचं बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार चालतो, नाही तिथं कोणत्या गोष्टी अवैध गोष्टी चालतात. उलट याच्या पहिले पालिकेने तिथं अ, अवैधरित्या भंगार आणून टाकलं. वास्तू ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने, परंतु अ, पालिकेने तिथं भंगार आणून आम्ही ते सगळं भंगार खाली काढायला लावलं. ती वास्तू सगळी आम्ही धुतली, ती वास्तू सगळी आम्ही डागडुजी केली आणि त्या वास्तूला तिथं आम्ही अ, झाडं वगैरे लावले त्या वास्तू सगळे, ती वास्तू एकदम सुशोभीकरण केली. आणि अशातच पालिकेला कुणीतरी चुकीची माहिती दिली. आयुक्तांनी काल फोन केला. इतके इत- आ- अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे, एक महापालिकेचे आयुक्त साहेब यांनी कोणतीही शहानिशा न करता डायरेक्ट फोन करून अ, बौद्ध भंतेजी आणि संघाला खाली करायला लावलं. परंतु यांच्या पाठीमागं, आयुक्तांच्या पाठीमागं जो बोलवलं नाही त्याचं नाव त्यांनी सांगायला पाहिजे अशी आमची अपेक्षा होती, परंतु त्यांनी या गोष्टी केल्या नाहीत. आता इथून पुढे पुढच्या काळात जर कोणत्या गोष्टी आमच्या जर धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी जर कोणती आच येत असेल तर आम्ही सर्व ब- बौद्ध अनुयायी त्यांना जसं तसं उत्तर देऊ. आणि महापालिकेची जा- जागा ही आमच्या बापाची जागा आहे, ती नाही कुणाच्या बापाची जागा नाही ती. परंतु पालिकेने तिथं सुशोभीकरण करायच्या ऐवजी पालिकेने ते खंडर पाडावा यासाठी पालिका अं, लक्ष घालते का काय, हा एक प्रश्न माझ्या मनात निर्माण झालेला आहे.
ही मागणी.
अनेक संघटना आहेत आंबेडकरी समाजाच्या, त्या बऱ्याचशा संघटनांनी अशी मागणी केली की ती त्यांच्याकडून खाली करून घ्यावं, त्याचा दुरुपयोग होतोय म्हणून त्यांना आपण ते नोटीस दिलेले. आपण एकदा वस्तुस्थिती तपासू आणि पुढील निर्णय घेऊ त्याच्यामध्ये.
Audio Jungle.